नमस्कार, Maya miracle kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी पालक पराठे पाहणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा. तर एक जोडी पालक मी स्वच्छ धुवून असा बारीक चिरलेला आहे. मिरची एक पाच सात घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, ओवा, जिरं, हळद, लाल तिखट, लसणाच्या पाकळ्या पाच सहा आणि आलं. तर आपल्याला लसूण आणि आलं मिरची याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता चला तर मग पालकसाठी लागणारं सारण तयार करूया. तर इथं दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि जो चिरलेला पालक आहे तो मिक्स करायचा आहे. आणि बाकीचं साहित्य पण कोथिंबीर, मिरचीची पेस्ट, जिरं, ओवा वगैरे सगळं घालून सर्वात प्रथम सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ मी इथं एक चमचा वापरलेला आहे. तर सर्व जिन्नस आता एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता पीठ आपण मळणारच आहोत. तर इथं मी पिठामध्ये मोहन घालणार आहे. तुम्ही इथं तुपाचं घालू शकता, तेलाचं घालू शकता. इथं माझ्याकडे बटर होतं म्हणून मी बटर घातलेलं आहे. बटर घालून बघा खूप छान टेस्ट येते तुमच्या पालकला, वेगळाच खमंगपणा येतो. तर त्या पद्धतीने करून बघा, नक्की तुम्हाला पराठे आवडतील. आणि अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पराठे मळायचे आहेत. इथं मी गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा पराठे बनवू शकता, पण डाळीचं पीठ घातल्यामुळे एक वेगळा टेस्ट येतो त्या पराठ्याला. आणि शिवाय जर पीठ मळा मळत मळल्यानंतर एक पाच मिनटंच ठेवा, कारण डाळीचं पीठ घातल्यानंतर कितीही तुम्ही घट्ट जरी मळला तरी पीठ हे सैलच होतं, नंतर लाटायला हे होतं, वेळ लागतो. तर एक पाच मिनटं ठेवून लगेच आपल्याला पराठे करायचे आहेत. तर इथं बघा मी सुरुवातीला लाटी लाटून वरून तेल लावलेलं आहे आणि मोदकासारखा शेप देऊन परत एकदा मी ही लाटी लाटणार आहे, कारण त्या पराठ्याला आपल्या खुसखुशीतपणा येण्यासाठी आतमध्ये तेल लावलेलं आहे. खूप छान असं आतल्या आत खूप लेयर्स येतात. तर आपण प्लेनसुद्धा करू शकतो किंवा चपातीची घडी घालूनसुद्धा आपण चपातीची जशी घडी घालतो त्या पद्धतीने सुद्धा आपण पराठ्याची घडी घालूनसुद्धा करू शकतोय. तर आता आपले पराठे लाटून झालेले आहेत. मी इथं व्हिडिओमध्ये दाखवण्यापुरते दोनच दाखवलेले आहेत. तर बघू शकता इथं पराठा लाटून झालेला आहे आणि आता दोन्ही बाजूने आपल्याला छान असं भाजून घ्यायचा आहे.
इथं पराठ्याच्या सारणामध्ये मी पालक घातलेली आहे. त्या पालकाच्या ऐवजी तुम्ही मेथीची भाजी घालू शकताय, तुम्ही काकडीचे सुद्धा करू शकताय, मुळ्याचे सुद्धा पराठा करू शकताय, शेपूच्या भाजीचा सुद्धा वापर तुम्ही इथं करू शकताय. खूप छान ह्याच रीतीने जरी केला तरीसुद्धा तुमचे पराठे खूप छान खमंग होणार. तर आपले आता पराठे छान दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत. इथं भाजत असताना तुम्ही तुपाचा वापर करा, तेलाचा वापर करू शकता किंवा न तेल लावता डायरेक्ट वरून बटर जरी ठेवला तरीसुद्धा चालते. खूपच मग छान टेस्ट येईल तुमच्या पराठ्याला. तर इथं आपला पराठा छान असा भाजलेला आहे बघा, खाण्यासाठी हा तयार झालेला आहे. तर मी अजून एक पराठा दाखवते तुम्हाला. इथं मी हा पराठा चपातीची घडी जशी घालतात त्या पद्धतीने केलेला आहे. घडी घालून दोन्ही बाजूने छान असं तेल लावून घ्या आणि पराठा खमंग भाजा. आणि तुम्ही हा पराठा दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकताय किंवा दह्याची चटणी करून त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकताय, अगदी मस्त लागेल. किंवा एखादी जर उसळ वगैरे असेल तरीसुद्धा चालेल. तर इथं पराठे तयार झालेले आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.